नमस्कार, मी कबीर शेख आणि आपण पाहत आहात इंडियन टाइम्स न्यूज. महाराष्ट्रातील विधानसभेचे निवडणूक लवकरच लागणार. मतदारांच्या प्रश्नांसाठी नवे उमेदवार विधानसभेमध्ये उतरणार. विधानसभा निवडणुकीत आणि प्रत्येक राजकीय पक्ष आपापले ताकद दाखवण्यास सज्ज. महायुती मोर्चे बांधणी तर महाविकास आघाडी चाचपणी. यंदा महाराष्ट्रातील विधानसभेमध्ये नव्या चेहऱ्यांना संधी की जुन्या चेहऱ्यांना पसंती? महाराष्ट्रात महायुतीची सत्ता येणार का महाविकास आघाडीची? सर्वांचा आढावा इंडियन टाइम्स न्यूज चॅनल घेणार. मतदारांनो, आम्ही येत आहोत, तुम्ही तयार राहा. इंडियन टाइम्स न्यूज चॅनल नव्या चेहऱ्यांना संधी देणार. मतदारांच्या प्रश्नांसाठी नवे उमेदवार विधानसभेमध्ये उतरणार. मित्रांनो, लवकरच इंडियन टाइम्स न्यूज चॅनल आपल्या भेटीला येणार. आम्ही येत आहोत, तुम्ही तयार राहा.